आज आपण वेगळ्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगा बनवणार आहोत. शेवग्याच्या शेंगा मी कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी, लाल तिखट आणि शेंगादाण्याचा कूट बारीक करून घेतला आहे आणि मीठ पण घेतलेलं आहे. पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि ह्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. थोडंसंच मीठ टाकवायचं ज्या आणि पाच मिनटासाठी हे उकळून द्यायचं. खोबऱ्याचे काप, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक आणि लसूण हे बारीक करून घेऊया पाणी टाकून. हे सगळं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. शेंगा शिजलेल्या आता ह्या बाजूला घेऊन ठेवूया. कढईमध्ये तेल एक पळी टाकून घेतली. मोहरी टाकायची. मोहरी ते तडली की जिरे टाकून घ्यायचे. हा वाटलेला मसाला पण त्याच्यातच टाकून घ्यायचा. हा असा छान पर परतून घ्यायचा. असा सारखा हलवत राहायचा. असं हलवत राहायचं. पायाला तेल सुटल्यासारखं झालेलं आहे. एक चमचे मी लाल तिखट टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. परत असं छान असा हा मिक्स करून घ्यायचं. यात शेंगदाण्याचा कूट दोन चमचे टाकून घेतलेले आहे. शेंगा उकडताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसंच टाकून घ्यायचं. परत हे असं छान असं परतून द्यायचं. याच्यात ह्या उकडलेल्या शेंगा टाकून घ्यायच्या. परत हे असं छान असं हलवून घ्यायचं. परतून हे मिक्सरचं भांडं धुवून टाकायचं. परत असं छान हलवून घ्यायचं. तुम्हाला जरी घट्ट पाहिजे असेल तर थोडी घट्ट धरू शकता आणि रशाची पाहिजे असेल तर पाणी वाढवू शकता. आता याला छान उकळी येऊन द्यायची.
पायाला उकळी आलेली आहे आणि भाजी पण छान कलर पण आला आहे आणि त्याचा सेंट पण छान येऊ राहिला आहे. एकदम साधी आणि सोपी भाजी ही. आपण नेहमी काळ्या मसाल्याची किंवा वेगळी करतो, ही वेगळी भाजी आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.